नमस्कार, मी Bhushan Ramesh mahajan Nashik. तर आज आपण पर्याय या विषयावर चिंतन करणार आहोत. मग ते व्यवहारिक निर्णय असतील किंवा धार्मिक विधींबाबत असेल, या दोन्हीमध्ये जेव्हा आपण कुठलंही कर्म करत असतो तेव्हा ते मूळ कर्म असतं, त्या व्यतिरिक्त जे पर्याय असतात त्याला पर्यायी कर्म म्हटलं जातं, किंवा मूळ कर्म आणि पर्यायी कर्म. यामध्ये मूळ कर्म सोडून जेव्हा आपण पर्याय शोधत असतो आणि पर्यायाच्या शोधात आपण असतो, तो पर्याय सफलता देतो का, किंवा तो पर्याय केल्यावर आपल्यावर पश्चातापाची वेळ कशी येते, हातातून पर्याय कसे सुटत जातात, त्यावर आपण चिंतन करणार आहोत. तर व्यवहारिक बाबतीत जेव्हा आपण एखादं मूळ कर्म सोडून त्यावर पर्यायाचं चिंतन जेव्हा करतो किंवा पर्याय राखून ठेवतो आपण, म्हणजे मूळ कर्मही करत नाही आणि पर्याय राखून ठेवतो, त्यावर कामही करत नाही, तेव्हा काय होतं, मग पश्चाताप करायची वेळ येते. ती कशी येते, तर आपण मूळ कर्मही केलं नसताना पर्यायी टाकल्यामुळे ते कर्म पर्यायीच होतं आणि त्याकडे दुर्लक्ष होतं आणि त्यातून मग पश्चातापाची वेळ आपल्यावरती येत असते. मग हे मूळ कर्म सोडून माणूस काही ना काही पर्याय काढत असतो. मग धार्मिक विधींबाबत असो किंवा व्यवहारात असो, पर्याय काय, या गोष्टीला पर्याय काय आहे या सातत्याने शोधात असतो. पर्यायी कर्म सुलभ वाटतं, मूळ कर्म सोडून दे दिलं जातं. मग पर्याय घेतल्याने काय होतं, तर पर्याय मूळ कर्मावरी बंधन, मूळ कर्मोच्छेद त्यात घडे. मूळ कर्माला छेदन द्यायचं कार्य कोण करत असेल, मूळ कर्मोद्देशाला छेदन करायचं कार्य कोण करत असेल, तर पर्यायी कर्म. म्हणजे मूळ कर्मातून जी फलप्राप्ती होणार होती ती पर्यायी कर्मातून होत नाही. लक्षात घ्या, जेव्हा आपण एखाद्या धार्मिक विधीला पर्याय शोधतो किंवा पर्यायाच्या दृष्टीने ते कर्म सोपं व्हावं त्याकडे लक्ष देतो, मूळ कर्म करत नाही, तेव्हा मूळ कर्माचं जे फल होतं ते मिळत नाही, पर्यायी कर्माचं फल आपल्याला मिळत असतं. जेव्हा धार्मिक विधींबाबत पर्याय शोधला जातो तेव्हा पर्यायी कर्माचं पुण्य मिळतं, मूळ कर्माला कर्मोद्देशाला छेदन तिथं दिलं जातं. अशा प्रकारे हे धार्मिक विधींबाबत होतं. आणि दुसरा एक विषय त्यामध्ये असा येतो की पर्यायाने अधिक मार्ग भ्रमण होतं किंवा मार्गामध्ये भ्रम निर्माण होतो. एकातून एक पर्याय निघतो, त्या पर्यायातून अनेक पर्याय निघतात आणि मग एवढ्या पर्यायांपैकी कुठला पर्याय करावा याने मन संभ्रमित होत असतं. कारण जेव्हा मूळ कर्म सोडून पर्याय माणूस एक काढतो, त्यातून अनेक निर्माण होतात, संभ्रम निर्माण होतो. यामध्ये हिताचा पर्याय कोणता आणि अहिताचा कोणता, किंवा आपलं हित कोणत्या कर्मामध्ये आहे हेच लक्षात येत नाही. म्हणून पर्यायी कर्म करणं टाळावं किंवा पर्यायी शोधू नये, मूळ कर्माकडे लक्ष द्यावं. त्यापुढे पर्यायी कर्माचा माणूस जेव्हा विचार करतो तेव्हा काय होतं, तर समोर आलेलं काम व्यक्ती करत नाही. व्यावहारिक बाबतीत म्हणायचं झालं, जेव्हा पर्याय येतो ना तेव्हा समोर आलेलं काम करत नाही, पर्यायी कर्माकडे लक्ष जातं, मूळ कर्म सोडून दिलं जातं. आणि समोरच्या कामातून जे आत्ता आहे, समोर आहे, त्याला पर्यायाची आवश्यकता नाही, त्या कर्मातून डायरेक्ट प्रत्यक्ष लाभ प्राप्त होणार आहे, पण तो सोडून दिला जातो, राखून ठेवल्याच जातो, ते सोडलं जातं आणि त्याचा लाभ मग मिळत नाही, कारण कर्मच घडत नाही, पर्यायावर अवलंबून राहिलं जातं. म्हणून पर्याय शोधू नाही. आणि दुसरी गोष्ट, पर्यायी ठेविले कार्य तेथे अडकले. पर्याय माणसाला सापडला की मूळ कर्म करायचं माणूस थांबून घेतो, अडवून जातो. आणि आजच्या उपभोगा दूर ठेवी, मग आज ते कर्म करून जो लाभ मिळणार होता, जो उपभोग मिळणार होता तोही मिळत नाही. कारण का, पर्यायी कर्माचा विचार आला आणि मूळ कर्म करणं सोडून दिल्यामुळे. अशा प्रकारे पर्यायी कर्म टाकल्यामुळे, पर्याय निघाल्यामुळे इतका संभ्रम निर्माण होतो. आत्ताची उसण काय, आत्ताची गती काय, आत्ताची वेळ काय, आत्ताची स्थिती काय, आत्ताचं दुःख काय, यावरच लगेच निर्णय घेणं आणि काम करणं गरजेचं असतं. त्यातून बाहेर पडणं गरजेचं असतं. तिथे पर्याय शोधायची आवश्यकता नाही. पर्यायाने माणूस परास्त होतो आणि मग दुःख त्याला भोगावं लागतं. इतकं पर्यायी कर्माला महत्त्व असतं. पर्यायाने निश्चित वेळाची नासाडी होते, वेळ निष्कारण जातो. पर्याय शोधण्यामध्ये, पर्याय करण्यामध्ये मूळ कर्म सोडून देतं आणि आपला वेळ वाया जातो आणि त्यातून उपलब्धता काही होत नाही. म्हणून जे समोर दिसतंय ते कर्म करा, जे मूळ कर्म आहे त्याकडे लक्ष द्या. पर्याय शोधायच्या संभ्रमात पडू नका. अनेक पर्याय उपलब्ध होतील, त्यातनी मूळ कर्म थांबतं, मूळ कर्म घडत नाही. अशा प्रकारे पर्यायी कर्माने किती नुकसान होतं त्याविषयी आपण चिंतन केलं. धन्यवाद.